स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे एक ऑगस्टला भव्य दिव्य असं कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदींचे संभावित व फिक्स पैरे पाहणार आहे. तर त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका आणि बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, मथुरचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे, तो म्हणजे कांडे चिक्या आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो, मथुरला आणि चिक्याला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका आणि अक्रम हिंद केसरी बकासूरचा पायरा देखील उद्या या महाराष्ट्र केसरीसाठी फिक्स झाला आहे, तो म्हणजे मित्रांनो शिरसवडीचे रायफल. तर मित्रांनो, शिरसवडीच्या रायफल आणि बकासूरला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंग्याचा पायरा देखील फिक्स झाला आहे, तो म्हणजे रैनाबरोबर आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट हा घरचा साज आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, राजा आणि सम्राटला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, घरणिकीचा राजाचा पायरा आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात हरण्या सातशे बावीस बरोबर दिसणार आहे. तरी हरण्याला आणि राजाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा आणि मित्रांनो आपल्याला बैजा ही जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि बैजाला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर फलटणचा सर्जा. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा उद्या आपल्याला या मैदानात बुलढाणाच्या बाब्याबरोबर पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो, सर्जा आणि बाब्याला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि मित्रांनो आपल्याला अर्जुन हा घरचा उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जाला, राजाला आणि अर्जुनाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेज आणि देवाने हा घरचा साज आपल्याला या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तरी तेजाला आणि देवाण्याला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी एक नंबर करेल, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे एक ऑगस्टला भव्य दिव्य असं कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदींचे संभावित व फिक्स पैरे पाहणार आहे. तर त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका आणि बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, मथुरचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे, तो म्हणजे कानुडे चिक्या आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो मथुरला आणि चिक्याला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका आणि अक्रम हिंद केसरी बकासूरचा पायरा देखील उद्या या महाराष्ट्र केसरीसाठी फिक्स झाला आहे. तो म्हणजे मित्रांनो शिरसवडीचे रायफल. तर मित्रांनो शिरसवडीच्या रायफल आणि बकासूरला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचा भुंग्याचा पायरा देखील फिक्स झाला आहे. तो म्हणजे रायना बरोबर आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट हा घरचा साज आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो राजा आणि सम्राटला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजाचा पायरा आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात हरण्या सातशे बावीस बरोबर दिसणार आहे. तरी हरण्याला आणि राजाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा आणि मित्रांनो आपल्याला बैजा ही जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि बैजाला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर फलटणचा सर्जा. मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा उद्या आपल्याला या मैदानात बुलढाणाच्या बाब्याबरोबर पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो सर्जा आणि बाब्याला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि मित्रांनो आपल्याला अर्जुन हा घरचा उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सर्जाला राजाला आणि अर्जुनाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नानांचा तेज आणि दिवाने हा घरचा साज आपल्याला या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तरी तेजाला आणि दिवाण्याला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतंय उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी एक नंबर करेल कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो उद्या म्हणजे एक ऑगस्टला भव्य दिव्य असं कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदींचे संभावित व फिक्स पैरे पाहणार आहे. तर त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका आणि बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो मथुरचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. तो म्हणजे कानुडे चिक्या आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो मथुरला आणि चिक्याला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका आणि अक्रम हिंद केसरी बकासूरचा पायरा देखील उद्या या महाराष्ट्र केसरीसाठी फिक्स झाला आहे. तो म्हणजे मित्रांनो शिरसवडीचे रायफल. तर मित्रांनो शिरसवडीच्या रायफल आणि बकासूरला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचा भुंग्याचा पायरा देखील फिक्स झाला आहे. तो म्हणजे रायना बरोबर आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट हा घरचा साज आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो राजा आणि सम्राटला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया.
त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजाचा पायरा आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात हरण्या सातशे बावीस बरोबर दिसणार आहे. तरी हरण्याला आणि राजाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा आणि मित्रांनो आपल्याला बैजा ही जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि बैजाला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर फलटणचा सर्जा. मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा उद्या आपल्याला या मैदानात बुलढाणाच्या बाब्याबरोबर पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो सर्जा आणि बाब्याला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि मित्रांनो आपल्याला अर्जुन हा घरचा उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सर्जाला, राजाला आणि अर्जुनाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नानांचा तेज आणि दिवाने हा घरचा आपल्याला या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तरी तेजाला आणि दिवाण्याला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतंय उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी एक नंबर करेल कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो उद्या म्हणजे एक ऑगस्टला भव्य दिव्य असं कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदींचे संभावित व फिक्स पैरे पाहणार आहे. तर त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका आणि बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो मथुरचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे, तो म्हणजे कांडे चिक्या आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो मथुरला आणि चिक्याला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका आणि अक्रम हिंद केसरी बकासूरचा पायरा देखील उद्या या महाराष्ट्र केसरीसाठी फिक्स झाला आहे, तो म्हणजे मित्रांनो शिरसवडीचे रायफल. तर मित्रांनो शिरसवडीच्या रायफल आणि बकासूरला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचा भुंग्याचा पायरा देखील फिक्स झाला आहे, तो म्हणजे रायना बरोबर आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट हा घरचा साज आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो राजा आणि सम्राटला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजाचा पायरा आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात हरण्या सातशे बावीस बरोबर दिसणार आहे. तरी हरण्याला आणि राजाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा आणि मित्रांनो आपल्याला बैजा ही जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि बैजाला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर फलटणचा सर्जा. मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा उद्या आपल्याला या मैदानात बुलढाणाच्या बाब्याबरोबर पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो सर्जा आणि बाब्याला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि मित्रांनो आपल्याला अर्जुन हा घरचा उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सर्जाला, राजाला आणि अर्जुनाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नानांचा तेज आणि दिवाने हा घरचा साज आपल्याला या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तरी तेजाला आणि दिवाण्याला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतंय, उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी एक नंबर करेल कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो उद्या म्हणजे एक ऑगस्टला भव्य दिव्य असं कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदींचे संभावित व फिक्स पैरे पाहणार आहे. तर त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका आणि बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो मथुरचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे, तो म्हणजे कांडे चिक्या आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो मथुरला आणि चिक्याला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका आणि अक्रम हिंद केसरी bakasur चा पायरा देखील उद्या या महाराष्ट्र केसरीसाठी फिक्स झाला आहे, तो म्हणजे मित्रांनो शिरसवडीचे रायफल. तर मित्रांनो शिरसवडीच्या रायफल आणि bakasur ला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचा भुंग्याचा पायरा देखील फिक्स झाला आहे, तो म्हणजे रैना बरोबर आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट हा घरचा साज आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो राजा आणि सम्राटला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजाचा पायरा आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात हरण्या सातशे बावीस बरोबर दिसणार आहे. तरी हरण्याला आणि राजाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा, मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा आणि मित्रांनो आपल्याला बैजा ही जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि बैजाला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर फलटणचा सर्जा, मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा उद्या आपल्याला या मैदानात बुलढाणाच्या बाब्याबरोबर पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो सर्जा आणि बाब्याला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि मित्रांनो आपल्याला अर्जुन हा घरचा उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सर्जाला, राजाला आणि अर्जुनाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नानांचा तेज आणि दिवाने हा घरचा साज आपल्याला या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तरी तेजाला आणि दिवाण्याला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतंय, उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी एक नंबर करेल कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे एक ऑगस्टला भव्य दिव्य असं कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदींचे संभावित व फिक्स पैरे पाहणार आहे. तर त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका आणि बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, मथुरचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे, तो म्हणजे कांडे चिक्या आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो, मथुरला आणि चिक्याला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका आणि अक्रम हिंद केसरी बकासूरचा पायरा देखील उद्या या महाराष्ट्र केसरीसाठी फिक्स झाला आहे, तो म्हणजे मित्रांनो शिरसवडीचे रायफल. तर मित्रांनो, शिरसवडीच्या रायफल आणि बकासूरला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंग्याचा पायरा देखील फिक्स झाला आहे, तो म्हणजे रायनाबरोबर आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट हा घरचा साज आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, राजा आणि सम्राटला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, घरणिकीचा राजाचा पायरा आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात हरण्या सातशे बावीस बरोबर दिसणार आहे. तरी हरण्याला आणि राजाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा आणि मित्रांनो आपल्याला बैजा ही जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि बैजाला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर फलटणचा सर्जा. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा उद्या आपल्याला या मैदानात बुलढाणाच्या बाब्याबरोबर पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो, सर्जा आणि बाब्याला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि मित्रांनो आपल्याला अर्जुन हा घरचा उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जाला, राजाला आणि अर्जुनाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेज आणि देवाने हा घरचा साज आपल्याला या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तरी तेजाला आणि देवाण्याला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी एक नंबर करेल, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे एक ऑगस्टला भव्य दिव्य असं कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदींचे संभावित व फिक्स पैरे पाहणार आहे. तर त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका आणि बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, मथुरचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे, तो म्हणजे कांडे चिक्या आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो, मथुरला आणि चिक्याला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका आणि अक्रम हिंद केसरी बकासूरचा पायरा देखील उद्या या महाराष्ट्र केसरीसाठी फिक्स झाला आहे. तो म्हणजे मित्रांनो शिरसवडीचे रायफल. तर मित्रांनो, शिरसवडीच्या रायफल आणि बकासूरला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंग्याचा पायरा देखील फिक्स झाला आहे. तो म्हणजे रायना बरोबर आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट हा घरचा साज आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, राजा आणि सम्राटला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, घरणिकीचा राजाचा पायरा आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात हरण्या सातशे बावीस बरोबर दिसणार आहे. तरी हरण्याला आणि राजाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा आणि मित्रांनो आपल्याला बैजा ही जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जाला आणि बैजाला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर फलटणचा सर्जा. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा उद्या आपल्याला या मैदानात बुलढाणाच्या बाब्याबरोबर पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो, सर्जा आणि बाब्याला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि मित्रांनो आपल्याला अर्जुन हा घरचा उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जाला, राजाला आणि अर्जुनाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेज आणि देवाने हा घरचा साज आपल्याला या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तरी तेजाला आणि देवाण्याला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी एक नंबर करेल, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे एक ऑगस्टला भव्य दिव्य असं कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदींचे संभावित व फिक्स पैरे पाहणार आहे. तर त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका आणि बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, मथुरचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. तो म्हणजे कांडे चिक्या आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो, मथुरला आणि चिक्याला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका आणि अक्रम हिंद केसरी बकासूरचा पायरा देखील उद्या या महाराष्ट्र केसरीसाठी फिक्स झाला आहे. तो म्हणजे मित्रांनो शिरसवडीचे रायफल. तर मित्रांनो, शिरसवडीच्या रायफल आणि बकासूरला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंग्याचा पायरा देखील फिक्स झाला आहे. तो म्हणजे रायना बरोबर आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट हा घरचा साज आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, राजा आणि सम्राटला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया.
त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजाचा पायरा आपल्याला उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात हरण्या सातशे बावीस बरोबर दिसणार आहे. तरी हरण्याला आणि राजाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा आणि मित्रांनो आपल्याला बैजा ही जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सर्जाला आणि बैजाला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर फलटणचा सर्जा. मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा उद्या आपल्याला या मैदानात बुलढाण्याच्या बाब्याबरोबर पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो सर्जा आणि बाब्याला देखील उद्या या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि मित्रांनो आपल्याला अर्जुन हा घरचा उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सर्जाला, राजाला आणि अर्जुनाला देखील उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नानांचा तेज आणि दिवाने हा घरचा साज आपल्याला या महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तरी तेजाला आणि दिवाण्याला देखील या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो आपल्याला काय वाटतंय, उद्या या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणती जोडी एक नंबर करेल, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो उद्या म्हणजे एक ऑगस्टला भव्य दिव्य असं कदमवाडी येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये या महाराष्ट्र केसरी मैदानात काही नामांकित नंदींचे संभावित व फिक्स पैरे पाहणार आहे. तर त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपल्या सर्वांचा लाडका आणि बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा या महाराष्ट्र केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो मथुरचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे, तो म्हणजे कांडे चिक्या आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तरी मित्रांनो मथुरला आणि चिक्याला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका आणि अक्रम हिंद केसरी बकासूरचा पायरा देखील उद्या या महाराष्ट्र केसरीसाठी फिक्स झाला आहे, तो म्हणजे मित्रांनो शिरसवडीचे रायफल. तर मित्रांनो शिरसवडीच्या रायफल आणि बकासूरला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचा भुंग्याचा पायरा देखील फिक्स झाला आहे, तो म्हणजे रायना बरोबर आणि ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे.